या सोसायटीमध्ये हा प्रॉब्लेम आहे, तर इकडे डोंबिवलीतल्या सोसायटीत वेगळेच प्रॉब्लेम आहेत. तुम्ही आम्ही अगदी कुणीही घर घेताना त्या प्रकल्पाचा महारेरा क्रमांक आपण बघत असतो आणि बिनधास्तपणे घर खरेदी करत असतो. पण हा महारेरा क्रमांक सर्वसामान्यांची बिल्डरकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी सरकारनं सुरू केलाय खरा. यात महारेरा क्रमांकावर बिल्डर कोणत्या सुविधा देतोय, प्रॉपर्टीची माहिती असते, ज्या जमिनीवर इमारत उभी राहणार आहे त्याचीसुद्धा माहिती असते. पण इतकं सगळं असताना अजून कोणती कागदपत्र बघण्याची गरज काय असं आपण म्हणू शकतो. पण हा महारेरा क्रमांक असताना सुद्धा फसवणूक होत असेल तर मग काय? डोंबिवलीत हा महारेरा क्रमांक असूनही तब्बल साडेसहा हजार मराठी कुटुंब बेघर होणार आहेत. नेमका प्रकार काय आपण पाहूयात.
आमचं म्हणजे असं आहे की रोज मजुरी करतो दिवसभर आणि संध्याकाळी रिक्षा चालवतो रात्रीला. आमचे हप्ते फिटत नाही म्हणून मिसेस पण कामाला जाते.
मी तर एक विधवा बाई आहे, माझ्या तीन पोरांचं पालनपोषण नोकरी करून करते.
चोवीस तारखेपासून परीक्षा चालू होणार आहे, तर आम्ही मुलीला परीक्षेला पाठवायची की रूम खाली करायची?
जसं आपण सोनं घेतो, गोल्ड मार्कचं मार्क बघून सनी घेतो, तसं हे रेरा बघितला म्हणजे सर्व काही ओके असतं. अशा हिशोबाने आम्ही रेरा बघितला आणि रू रूम घेतली.
ही व्यथा आहे डोंबिवलीतल्या साडेसहा हजार कुटुंबांची. मुंबई उच्च न्यायालयानं डोंबिवलीतल्या पासष्ट इमारती अनधिकृत ठरवल्यात. त्यामुळे या पासष्ट इमारतींवर आता हातोडा चालवण्याची तयारी पालिकेनं सुरू केली आहे. या सगळ्या अनधिकृत इमारतीचे बिल्डर हे इलेक्ट्रिशियन, लेबर आणि प्लंबर असल्याची माहिती आता समोर आली आहे. डोंबिवली आणि कल्याण ग्रामीणमध्ये महारेराचा घोटाळा करून तीन ते चार वर्षांपूर्वी या इमारती उभारण्यात आल्या. केडीएमसी महारेरा रजिस्ट्रेशनसाठी लागणारी कागदपत्र खोटी तयार केली.
तर रेरा घेतल्यानंतर आम्हाला रजिस्ट्रेशन पण व्यवस्थित झालं आणि एस बी आयनं आम्हाला लोन पण दिलं. हे एस बी आयचं आहे, हे लोन पण दिलं आम्हाला आणि पंतप्रधान आवास योजना दोन लाख बासष्ट हजार आम्हाला सबसिडी पण मिळाली. आणि त्याच्यानंतर आम्हाला आता सांगता सांगण्यात येतं आहे तीन वर्षानंतर की ही रूम बिल्डिंग अनलिगल आहे, रूम खाली करा तुम्ही. आम्ही कशी खाली करणार?
अ, सर, आम्ही चाळीस वर्ष एका ठिकाणीच राहत होतो आणि आम्हाला रेरा करून आम्ही रिगल करून देतो म्हणून सांगितलं आम्हाला. तर रेरा कायदा कशासाठी आला आहे की आपली कुठे फसवणूक होऊ नये म्हणून, बरोबर ना? तर रेरा बघून आम्ही परत रि रिडेव्हलपमेंटला दिलं, म्हणजे प- नव पुनर्वसनासाठी. मग आमची फसवणूक कशी काय झाली परत?
इमारती बांधायला कमीत कमी दीड ते दोन वर्ष लागतात, तेव्हा ते कुठे होते?
लोकांना तुम्ही बेघर करताय. बेघर करायच्या आधी विचार करा, कोणी कोणी कसे कसे पैसे जमवलेत, कसे भरलेत.
नऊ ते दहा मजली इमारत उभी करायला साधारण दीड ते दोन वर्षांचा कालावधी लागतो. दीड ते दोन वर्षांत कोणत्याही पालिका अधिकाऱ्याचं लक्ष याकडे गेलं नाही का? सरकारी खोटी कागदपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार की नाही? महारेरासारखी महत्त्वाची कागदपत्र खोटी बनवेपर्यंत सरकार काय करत होतं? पाणी वीज कनेक्शन कल्याण महापालिकेनं कशाच्या आधारे दिलं? बँकेनं कर्ज देताना कोणती चौकशी केली नाही का? पंतप्रधान आवास योजनेसारख्या योजनेचा लाभ कसा काय मिळाला?
आता अधिकारी काय म्हणतात का आमचे स्टॅम्प चोरीला गेले. साधा आपण ज्या वेळेला कुठला स्टॅम्प बनवायला जातो त्यावेळेला I D विचारतात. मग ह्यांना I D का नाही विचारले? हे म्हणतात चोरी केले स्टॅम्प. त्यावेळेला अधिकारी कुठे होते?
सरकारचे जे पूर्ण यंत्रणा आहे ते सर्व फसवणूक केलेली आहे आणि आता दोष देत आहे आमच्यावरती. आमचा काय दोष आहे याच्यामध्ये? सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचा दोष आहे. पहिले सरकारी कर्मचाऱ्यांना ज्यांना ज्यांनी हे दोषी आहे डुप्लिकेट कागदपत्र करणारे त्यांना पहिले अटक करा, त्यांचे पहिले घरं पाडा, त्याच्यानंतर आमच्यावरती काय आहे ते आम्हाला सांगा, मग आम्ही कानून कायद्यानं जे असेल तसं आम्ही वागू.
या इमारतीत राहणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांच्या बारावी दहावीच्या परीक्षा सुरू आहेत. अशात पालिकेकडून घर खाली करण्याच्या नोटिसा पाठवल्या जात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी परीक्षेला जायचं की घर खाली करायचं असा प्रश्न पडलाय.
काय परिस्थिती असणार आता? दहावीला मुलगी आहे आणि हे परत सांगितले की अनलिगल आहे, तुम्ही रूम खाली करा. तर आम्ही काय करणार आता? मुलीला शाळेत कुठे पाठवायचं, कुठे? तिच्या आता इथं परीक्षा एक चोवीस तारखेपासून परीक्षा चालू होणार आहे, तर आम्ही मुलीला परीक्षेला पाठवायची की रूम खाली करायची? काय करायचं आम्ही?
एवढ्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत इमारती राजकीय वरदहस्ताशिवाय उभं राहणं अशक्य आहे. अनधिकृत घरं उभारणारी गँग डोंबिवलीत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई होणार का असा सवाल उपस्थित होतोय.
ज्या लोकांनी ह्यांची फसवणूक केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करता ज्या लोकांची फसवणूक झाली आहे त्या रहिवाशांवर आज कारवाई होते. आणि दहावी बारावीच्या परीक्षा सुरू असताना या अशा पद्धतीची कारवाई करावी हे प्रशासनाचं दुर्दैव आहे. याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी जे इन्व्हॉल्ड आहेत, ज्यांनी रेराचे खोटे पेपर बनवले त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही, ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. याच्यात इथल्या स्थानिक नेत्यांचा त्यांच्यावरती डोक्यावरती वरदहस्त आहे म्हणून त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही. आज एक एक रजिस्ट्रेशन करायसाठी साडेतीन तीन लाख दोन दोन लाख रुपये घेतले जातात. हे र-, खोटे रजिस्ट्रेशन होतात कसे? आणि याच्यासाठी तुम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या रहिवाशांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे पक्ष उभा राहील.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यात मराठी माणसांवर बेघर होण्याची वेळ येते. नगर विकास खातं हे एकनाथ शिंदेंकडेच आहे. त्यामुळे पैशांच्या हव्यासापोटी गोरगरिबांना बेघर करणाऱ्यांवर काय कारवाई होणार आणि सरकार यांना बेघर होण्यापासून कसं वाचवणार हे महत्त्वाचं आहे. Amjad Khan, N D T V Marathi, Kalyan.